बहुतेक तरुण मुलंमुली लवकर लग्नासाठी का तयार होत नाहीत? आपल्या मुलाचे किंवा मुलीचे योग्य वयात लग्न व्हावे, त्यांनी सुखी संसार करावा आणि त्यांचे पुढील आयुष्य आनंदात आणि सुखात जावे, अशी प्रत्येक पालकांची इच्छा असते. त्यामुळे ते आपल्या मुलांना योग्य वयात लग्न करण्याचा सल्ला देतात. मात्र सध्याची अशी परिस्थिती आहे की लग्नाचे वय झालेले असून देखील मुलगा किंवा मुलगी लग्नाला तयार होत नाही. आजकालची पिढी लग्नाला प्राधान्य देत नाही, त्यामुळे पालक नाराज आहेत. त्यांना त्यांच्या मुलांचे पुढील आयुष्य कसे जाईल ह्या विचारात असतात. आज आपण मुलगा मुलगी लग्नासाठी लवकर तयार होत नाही ह्याची अनेक कारणे असू शकतात, हे जाणून घेऊया. तसेच आज आम्ही तुम्हाला अशा काही हटके टिप्स सांगणार आहोत ज्या फॉलो केल्यास तुमचा मुलगा किंवा मुलगी लग्नाला सहज तयार होतील. सर्वांना नमस्कार. आमच्या Mangal Vivah Studio with Mahesh Pathre चॅनेलवर आपले स्वागत आहे. Welcome Mangal Vivah Studio with Mahesh Pathre ह्या यूट्यूब चॅनेल मार्फत नेहमीच आम्ही लग्न विषयी मार्गदर्शन करत असतो. आज आपण एक प्रश्नाचे उत्तर देणार आहोत. काय आहे हा प्रश्न किंवा समस्या हे पाहू. अनेकदा आपला मुलगा किंवा मुलगी लग्न करण्यास नकार देतात, पण ते नकार का देत आहेत, ते लग्न करण्यास का तयार नाहीत, या मागचे सर्वप्रथम कारण जाणून घ्या. त्यामुळे तुम्हाला त्यांची समस्या सहज सोडवता येत असेल तर ती सोडवा. बऱ्याचदा असे होते की आजकालची मुले सर्वप्रथम त्यांचे शिक्षण आणि करिअरवर लक्ष केंद्रित करतात. ते लग्न आणि इतर गोष्टींपेक्षा करिअरबाबत अधिक गंभीर असतात. तुम्ही त्यांना योग्य वयात लग्न करणे हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे हे पटवून द्या. आजची पिढी वैयक्तिक पूर्तता आणि स्वातंत्र्यावर अधिक भर देत आहे, त्यामुळे त्याच्या सामाजिक अपेक्षा बदलत आहेत. तरुण व्यक्तींना आयुष्यभराची वचनबद्धता करण्यापूर्वी जीवनाचा अनुभव घ्यायचा असतो. त्यांच्या आवडीचा आदर करणे आवश्यक आहे. त्यांना आवडीचा जीवनसाथी निवडू द्या. अनेकदा आपल्याला जावई किंवा सून म्हणून ती व्यक्ती आवडते आणि आपण आपल्या मुलांना ती व्यक्ती तुझ्याकरता किती योग्य आहे हे सांगतो, परंतु हे फार चुकीचे आहे. तुमच्या मुलाला किंवा मुलीला कोणत्या आणि कशाप्रकारे जीवनसाथी हवा आहे याबद्दल जाणून घ्या. त्याच्या मनात कशी व्यक्ती आहे किंवा त्यांना त्यांचा जीवनसाथी कसा हवा आहे हे जाणून घ्या आणि त्यांच्यावर लग्नासाठी दबाव आणू नये किंवा तुमची आवड त्यांच्यावर लादू नका.
त्याऐवजी मुक्त चर्चा करून आणि समजून घेण्यास मुलाला किंवा मुलीला प्रोत्साहित करा. त्यांना त्यांच्या स्वतःच्या आवडीनिवडीनुसार जीवनसाथी निवडण्याची मुभा द्या. त्यांच्या निर्णयांचे समर्थन करा, जरी याचा प्रेमविवाहाचा पर्याय असला तरीही. काळ बदलत आहे आणि या बदलांशी जुळवून घेणे महत्त्वाचे आहे. असे केल्याने आपण वैयक्तिक आनंद आणि निवड स्वातंत्र्याला महत्त्व देणारा समाज निर्माण करू शकतो. तर स्वीकृती आणि समजूतदार वातावरण निर्माण करूया. तरुणांना त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल माहितीपूर्ण निर्णय घेण्यास प्रोत्साहित करा. लक्षात ठेवा, अनेकदा आपण आपल्या मुलांवर लग्नाचा दबाव टाकतो आणि मुलगा किंवा मुलगी लग्नाला तयार देखील होतात. पण असे करू नका. तुमच्या सततच्या दबावामुळे त्यांच्या मानसिकतेवर परिणाम होतो आणि ते लग्नाकरता तयार देखील होतात. पण लग्नानंतर येणाऱ्या सर्व समस्यांना ते आपल्या पालकांना जबाबदार धरतात. त्यामुळे सर्वप्रथम आपल्या मुलीशी किंवा मुलाशी बोला आणि त्यानंतर निर्णय घ्या. Life partner शोधण्याआधी स्वतःच्या वाढीला प्राधान्य देण्यासाठी आणि त्यांच्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करा. एकत्र प्रेम, स्वातंत्र्य आणि वैयक्तिक पूर्तता स्वीकारणाऱ्या पिढीचे समर्थन करूया. बहुतेक तरुण मुलमुली लवकर लग्नासाठी का तयार होत नाहीत? तेव्हा त्यांच्या निर्णयामागे विविध कारणे असू शकतात. योग्य वयात लग्न करणे महत्त्वाचे आहे हे पटवून द्या. लग्नास नकार देण्याचे कारण जाणून घ्या. आवडीचा जीवनसाथी निवडू द्या. प्रेमविवाहाला विरोध करू नका. लग्नाचा दबाव आणू नका. अजून काय कारण असू शकते असे तुम्हाला वाटते? खाली कॉमेंट्स करा. असे लग्नविषयी व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास आमच्या Mangal Vivah Studio with Mahesh Pathre YouTube चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्व संभाषण माझ्या 9869478808 व्हॉट्सॲपवर करूया. वधूवरांचा शोध Mahesh Pathre सरांसोबत. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. Thank you for watching our YouTube channel Mangal Vivah Studio with Mahesh Pathre.